आपले सगळ्यांचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या वृक्षारोपणाच्या आणि वृक्ष संवर्धनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, सर्व अध्यापक, नॉन टीचिंग स्टाफ, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि बंधू भगिनी, आज तसं पाहिलं तर दोन वाढदिवस आहेत. एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचाही आज वाढदिवस आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचाही वाढदिवस आहे. मी सुरुवातीलाच या दोघांनाही वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अनेक सरकारी निर्णयाच्या माध्यमातून मग महाराष्ट्रातला शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सर्वांची प्रगती व्हावी आणि त्याच्यासाठी त्यांना बळ मिळावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजितदादांचा वाढदिवस साजरा करायचा ठरला, पण आता आपण अलीकडे पाहतो बरेच वाढदिवस.